कारला धडक देऊन कार चालकास शिवीगाळ करून मारहाण केली तर गोळ्या घालण्याची धमकी दिली. ही घटना 19 मार्च रोजी सकाळी 10:45 वाजण्याच्या सुमारास सांगलीत पतंगराव कदम कॉलेज समोर घडली. या प्रकरणी विकास निवासराव पाटील, वय 44, राहणार मुक्काम पोस्ट अटके, तालुका कराड यांनी पोलिसात तक्रार दिली आहे. त्यानुसार मारहाण करणाऱ्या चौघांवर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रितेश राहुल कोळी, राहणार समडोळी, सागर मस्कर, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही, एक अनोळखी इसम, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही आणि राहुल कोळी, राहणार समडोळी, पूर्ण नाव माहीत नाही अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. फिर्यादी हे सांगलीत पतंगराव कदम कॉलेज समोर आले असता संशयित आरोपी रितेश कोळी हा त्यांच्या ताब्यातील MH 10 X 2061 या यामाहा मोटारसायकलवरून भरधाव वेगाने येऊन फिर्यादी यांच्या MH 50 L 1155 या i20 चार चाकी गाडीला पाठीमागून धडक दिली आणि अंदाजे 5,000 रुपयांचे नुकसान केले. तर फिर्यादी शिवीगाळ केली आणि इतर संशयित आरोपी यांना बोलावून घेऊन फिर्यादी शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच संशयित आरोपी राहुल कोळी याने फिर्यादीस फोनवरून तू कुठला आहेस, तुला लई मस्ती आली आहे काय, तुला मी कोण आहे माहीत नाही, तुला गोळ्या घालीन अशी धमकी दिली आहे, असे फिर्यादीने पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. त्यानुसार चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.